तर आज सकाळी सकाळीच मेसचा डब्बा आलेला आहे, एक डब्बा आहे. आता त्यासाठी काय भाजी द्यायची, तर मी शिमला मिरचीची भाजी बनवत आहे. तर शिमला मिरची ना स्वच्छ धुवून कट करून घेतली, अशी त्यातल्या बिया काढून घेतल्या. आता वाटण तयार करूया. इथं भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, घरगुती मसाला, लाल काश्मीरी मिरची पावडर, धना पावडर, हळद आणि मीठ घेतलेलं आहे. मिक्स करून घेतलं, त्याच्यावरती थोडंसं तेल टाकून घेतलं मसाल्यावरती. परत मिक्स करून ना शिमला मिरचीमध्ये घट्ट असा मसाला भरून घेतला दाबून चांगला. आता कढईमध्ये तेल गरम करून त्याच्यामध्ये ठेचलेला लसूण टाकलेला आहे आणि लसूण आता गुलाबी वगैरे करत बसायचं नाही आहे आपल्याला. लगेच त्याच्यामध्ये शिमला मिरची सोडून झाकण देऊन चांगलं 3 मिनटं वाफून घेतली मिरची. आता ही मिरची आपल्याला वाफेवरती शिजवायची आहे, पाण्याचा वापर करायचा नाही आहे. लगेच अलटीपलटी करून घेतली आणि राहिलेला मसाला टाकून घेतला आणि झाकण देऊन परत 1-2 मिनटं चांगली वाफून घेतली मिरची. तर मिरची ना अशी थोडीशी डागळून द्यायची, म्हणजे खायला पण छान लागते मंडळी. तर तयार झाली इथं मस्त अशी भरवा शिमला मिरची. चला तर भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.